नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात सोयाबीनच्या दरात पुन्हा काही प्रमाणामध्ये आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे. मित्रांनो, पहा सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. लोकल सोयाबीनला आवक आलेली आहे एक हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे तीन हजार नऊशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला चार हजार एकशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे धरणगाव. सोयाबीनचा वाण पिवळा, आवक आलेली आहे आठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार सहाशे रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा चार हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती उमरगा. सोयाबीनला आवक आलेली आहे बत्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे चार हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार एकशे सत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार दोनशे एकाहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे येवला. आवक आलेली आहे सोयाबीनला अठ्ठ्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार दोनशे पंच्याण्णव रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार तीनशे सेहेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आलेली आहे एक हजार एकशे सोळा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोयाबीनला तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार चारशे शहात्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे शहादा. सोयाबीनला आवक आलेली आहे अठ्ठावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे चार हजार शहात्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे सदतीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी. आवक आलेली आहे पाच हजार शंभर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार तीनशे, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आहे सोयाबीनला चौऱ्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार सातशे सव्वीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार बावीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार तीनशे अठरा रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. सोयाबीनची आवक आलेली आहे सोयाबीनला दोनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे तीन हजार पाचशे पंच्याण्णव, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार साठ रुपये, तर जास्तीत जास्त नांदेडला सोयाबीनचा भाव मिळाला आहे चार हजार दोनशे सत्तर रुपये.